Two, three, start. नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे तालुक्यातील आर्वी शिवारातील काही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याचे जिल्ह्याचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी. नेमकं प्रकरण काय आपण हे जाणून घेऊया. दादा, काय सांगणार, आर्वी गावामधील काय प्रकार चालू आहे?
सर, फॉरेस्टचे जे वन विभागीय अधिकारी आहेत ते फॉरेस्टमध्ये ना रेतीची जे कालगंधे ते रेती टाकताय तिथं फॉरेस्टमध्ये, काही डांबर, काही डिझेल, त्यांचा पण तिथं म्हणजे हे बनवून ठेवलं आहे त्यांनी.
कुठल्या गावात?
कुर्मेपाडा गावात.
कुर्मीपाडा. तुम्ही बघू शकतात, कुर्मीपाडा गावामध्ये या वन विभागाच्या माध्यमातून भूमाफियांची तस्करी होते असं देखील म्हणण्यात आलं. नेमकं आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत एकलव्य संघटनेचे कार्यकर्ते देखील आहेत. सर, काय सांगणार, नेमकं प्रकरण काय?
आर्वी आणि कुर्मेपाडा परिसरात वन विभागाच्या जंगलामध्ये रेती माफिया, काही दोन नंबरचे धंदेवाले, म्हणजे त्याच्यात डांबर असेल, पेट्रोल असेल, डिझेल असेल किंवा संबंधित त्या वीट व्यावसायिक असतील, वन विभागातील त्या लोकांनी माती उचलून वीट व्यवसाय करतात, रेती उचलून व्यवसाय करतात, काही दोन नंबरचे धंदे चालतात तिथं. आणि हे सर्व धंदे फॉरेस्ट अधिकाऱ्यांच्या आणि महसूल डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांच्या संगमताने चालता का काय असा आम्हाला संशय आहे. म्हणून आम्ही आज निवेदनाद्वारे कलेक्टर साहेब यांच्या निवेदनास या गोष्टी आणून देणार आहोत.
सर, नेमकं आर्वी परिसरामध्ये कुठले अधिकारी आहेत, त्यांचं नाव कळेल का? कारण आर्वी परिसरामध्ये अनेक अधिकारी आहेत, ज्या त्या ठिकाणी फॉरेस्टचे कोण कोण कर्मचारी, महसूलचे कोण कर्मचारी, त्यांचं जर नाव असेल तर काय?
सर, त्या परिसरात असंख्य कर्मचारी असल्यामुळे त्यांचं नाव सांगता येणार नाही.
मग आज तुमची या ठिकाणी तुम्ही निवेदन देण्यासाठी या संदर्भात तक्रार तुम्ही वन विभागाला केली होती का?
नाही, आम्ही आज कलेक्टर साहेबांना एक पत्र देणार आहेत, वनमंत्रींना देणार आहेत, वन विभागाचे मुख्य सचिव यांना देणार आहेत आणि वन संरक्षण अधिकारी आणि संबंधित जे जे ज्या ज्या या डिपार्टमेंटशी संबंधित आहेत, मग ते महसूलचे असेल, फॉरेस्टचे असू दे, आम्ही सर्वांना निवेदनाद्वारे कळवणार आहेत. पण तरी सुद्धा जर संबंधित लोकांवर कारवाई झाली नाही तर आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने कुर्मेपाडा या गावात मोठ्या प्रमाणात रस्ता रोको आंदोलन करणार आहोत.
सर, तुम्ही म्हणतायत की भूमाफिया जे खोदानी हे असतात ते गावठाणमधूनही केलं जातं. नेमकं ही जी भूमाफिया हे जे खदानमधून घेऊन जात आहेत, हे कुठल्या ठिकाणामधून घेऊन जातात?
हे फॉरेस्टचे जे वन राखीव आहे, वन जंगल राखीव असतं, त्या जंगलात मोठ्या प्रमाणात रेती असते, त्या जंगलात मुरुम असतो, माती असते. यात उचलून माती उचलून वीट व्यवसायिक घेऊन जाता, मुरुम उचलून काही धंदेवाईक घेऊन जाता आणि रेती आज बी जर त्या वन विभागात रेतीचे मोठे मोठे स्टॉक केलेले आपल्याला आजही गेलेले लोक तिथं, तर ते रेतीचे स्टॉक आढळून येतील. आणि त्याच परिसरात पेट्रोल, डिझेल, काला डांबरचे डंपर, ड्रम आजही म्हणजे वन विभाग हा दोन नंबरवाल्यांचा काही अड्डाच बनलाय का असं लोकांच्या शंका निर्माण झाल्या.
सर, आपली शेवटची भूमिका काय असणार?
जर येत्या 8 दिवसात संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करून आणि कारवाई झाली नाही तर एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने पुरमेपाडा ह्या गावाजवळ मोठ्या प्रमाणात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल.
तुम्ही बघू शकता, वन विभागामध्ये एखाद्या गरिबांनी या आदिवासींनी जर लाकूड तोडलं तर त्याच्यावर 302 सारखे गुन्हे दाखल होतात. अधिकारी ते गुन्हे दाखल करून घेतात आणि गोरगरीब जनतेवर तो बळतणसाठी जर लाकूड घेऊन जातो त्याच्यावर देखील अधिकारी मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई करतात. पण आज या ठिकाणी रेती, माती आणि मुरुम घेऊन जात आहे यांच्यावर कारवाई करताना कधी वन विभागाचे अधिकारी दिसत नाही. या संदर्भामध्ये आज हे संपूर्ण एकलव्य संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे आणि लवकरात लवकर अशा संबंधित महसूल अधिकारी असेल, वन विभागाचे अधिकारी असेल व आर्वी भागातील जे वन अधिकारी असतील, कर्मचारी असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. या संदर्भात आज त्यांनी या ठिकाणी निवेदन देण्यात आले. कॅमेरामॅन निलेश दोलेसह जॉनी पवार, D 24 TAAS SPEED CHANNEL. जय हिंद, जय महाराष्ट्र.